कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरण, संजय मोरेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. Sharad Pawar देशमुख कुटुंबियांच्या भेटीला, हत्येच्या सूत्रधाराचा शोध घ्या तोवर स्वस्थ बसणार नाही, शरद पवारांचा राज्य आणि केंद्र सरकारला इशारा. फोटोशूटचं निमित्त एकमेकांचे विरोधक एकत्र, फोटोमध्ये दानवे बसले अजित पवारांच्या बाजूला. एक राज्य एक गणवेश योजना फसली, योजनेची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे. मंत्री रुसले, खाते वाटप रखडले, हिवाळी अधिवेशनात मंत्री खात्याविना. हिवाळी अधिवेशनात विदर्भाच्या समस्या उपेक्षितच, हिवाळी अधिवेशनामध्ये विदर्भाकडे दुर्लक्ष, अधिवेशन एकाच आठवड्यात गुंडाळलं. रशियावर 9/11 सारखा क्षेपणास्त्र हल्ला, मॉस्कोवर डागले 34 ड्रोन, विमानसेवेवर परिणाम आणि 3 गगनचुंबी इमारतींना उडवलं.